हे ग्राउंड असं डम्पिंग ग्राउंड असल्यासारखं झालेलं आहे परिस्थिती ती. जी उजव्या साईडला आता बघितलं तर खरमाती, बाहेरची खरमाती आणून पडल्यासारखे, म्हणजे रोज कोण ना कोणतरी आणून टाकते. इकडे ह्या साईडला बघितलं तर बघते बघा, एकदम एकदम दयनीय अवस्था करून टाकल्या ग्राउंडची.
बरं, तू एक युवा खेळाडू आहेस, प्रॅक्टिससाठी मैदान नाही आहे, काय सांगशील तू शासनाला?
आता सध्या गांधी मैदान सोडून सगळे ग्राउंड तुम्ही बघू शकतायसा. मोस्टली अशीच अवस्था सगळ्या ग्राउंडची आहे. थोडी जरी सरकारी ग्राउंड सोडली तर सगळ्या ग्राउंडची अवस्था अशी आहे. आता सगळ्या ग्राउंडवर टुर्नामेंट ह्या चालू झालेल्या आहेत बाकीच्या ग्राउंडवर. खरं आमच्या ग्राउंडची अवस्था तुम्ही बघू शकता. एक मिनिट, आमच्या ग्राउंडची अवस्था तुम्ही बघू शकता. ह्यात बॉल टाकताना पाय हा मोडू पण शकतोय खेळाडूचा, तरी सुद्धा स्वतःच्या जोखमीवर प्लेअर खेळतात, कारण खेळायची आवड आहे म्हणून तर आम्ही ग्राउंड ग्राउंडवर येते ना.
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का, फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न.